हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि आज मी बनवलेला आहे मिक्स पराठा. म्हणजे ते काय काय मिक्स केलेलं आहे ते दाखवतो. एक प एक बटाटा घेतलेला आहे आणि ते आता असं खिसून घेतलेलं आहे लांबडे लांबडे. आणि कोबी घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो आणि हळद, गरम मसाला आणि धना पावडर, चाट मसाला आणि मिरची मिरची पावडर हे सगळं घातलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ, थोडासा कोथिंबीर आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे पाणी न घालता. आणि इकडे चपातीचं एक करून घेतलेला आहे, एक चपाती बारका, आणि त्यावर अजून एक चपाती आहे, ते असं घेतलेलं आहे. आणि आता याचं बाजूचं असं पॅक करून घ्यायचं आहे आणि काटा चमच्याने असा डिझाईन काढलेला आहे. आणि तव्यावर इकडं भाजून घ्यायचं आहे चांगलं व्यवस्थित. आतलं सगळं मिश्रण व्यवस्थित भाजायला पाहिजे. मंद गॅसवर ते भाज चपाती असं पा पराठे असं भाजून घ्यायचं आहे. इकडं बघा किती मस्त भाजलेलं आहे आणि असं छान कट करून घ्यायचं आहे. आणि रेसिपी कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इकडं मी आत सगळं मिश्रण घातलं होतं, ते सगळं किती व्यवस्थित शिजलेलं आहे आणि मिक्स पराठा तयार झालेला आहे. या तुम्ही पण खायला. परत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.